आणि या संस्थेमध्ये काम करत असताना ज्यांचा मला मुलाचा सल्ला मार्गदर्शक भेटते ते सन्माननीय व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष भाऊसाहेबजी टोपले, माझे सहकारी अनिलजी भारसागडे, या संस्थेचे सचिव सुनीलजी कोकाटे, मातकर साहेब आणि सन्माननीय मंच. सर्वसाधारण सभा आज इथं आपण आयोजित केली. मागच्या वर्षी सर्वसाधारण सभा आपण शेतकरी भवनमध्ये आपल्या यार्डमध्ये संपन्न झाली आणि ते सभा होत असतानाच माझ्या डोक्यात एक कल्पना होती आणि सहज बोलून गेलो की पुढच्या वर्षी कृषी उत्पन्न बाजार समितीची सभा ही आपण कृषी भवनमध्ये घेऊ. आणि असं अशक्यप्राय इथं आल्यानंतर असं वाटलं होतं की हा परिसर पूर्ण बंगाल्यांनी पूर्ण व्यापला होता. इथं गुरं काय ढोरं काय काय नसल त्याची सर्व व्हिडिओ सर्व फोटो इथं आहे. म्हणजे इथं येत असतानाही कसं याचा हा प्रश्न होता आणि माझ्या डोक्यात तोच विषय होता की बा कृषी भवन एवढी मोठी वास्तू आपल्या शेतकऱ्याच्या गोरगरिबाच्या कामी कशी येईल असा मला ध्यास लागला त्याचा. चार आठ दिवस झाले की मी इकडे चक्कर मारतच जातो, पण ते एवढा मोठा इथला बेकार परिस्थिती होती की हे सर्व सर्व घाण, इथले पूर्ण शटर काढून नेले, इथल्या खिडक्या नेल्या, इथं शाळेचे पूर्व वाईट वाईट व्यसन करत होते की भयानक परिस्थिती होती. अशा परिस्थितीत तो आपण निर्णय घेतला आणि आनंदाची बाब अशी की आज आपण या संस या वास्तूमध्ये गेल्या चार महिन्यात म्हणजे ही दर्यापूरकरांची पहिली पसंती झाली आणि इथं जवळपास चार महिन्यात सत्तर ते ऐंशी कार्यक्रम झाले. आणि हे कार्यक्रम सर्व गोरगरीब ज्याचं कोणाच्याकडून पंचवीस तीस हजार रुपये चाळीस हजार रुपये देणं होत नाही, ज्यांची काही परिस्थिती नाही, अशा लोकांचे हे आपण इथं कार्यक्रम घेतले.
आणि सांगायचं की याच्यामध्ये गेल्या चार महिन्यातच पाच सहा लाख रुपयाचं इन्कम झालं. ज्या वस्तू जी वास्तू पंचवीस तीस वर्षात एक रुपयाही संस्थेला देत नव्हती, चारच महिन्यात तिनं पाच ते सहा लाख रुपये कमावले आणि एका वर्षात कमीत कमी बारा ते पंधरा लाख रुपये ही वास्तू कमावणार आहे. आणि मग हा विषय मी संचालक मंडळात घेतला आणि बहुतांश जवळपास सर्व संचालकांनी मला याच्यात साथ दिली आणि त्या कामाला लागलो. आज मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे याच्यात की या वास्तूमध्ये काम करत असताना काय काय अडचणी झाल्या हे बोललो पाहिजे. मग आम्ही काही संचालक मंडळ आणि अनुभव काही नव्हता आणि कामाला लागलो. आम्ही इतकं कामाला लागलो की आम्हाला काही समजायलाच नाही मार्ग, करत बसलो. काही याच्यातल्या परमिशन वगैरे राहिल्या, काम करत गेलो. आजही या कृषी उत्पन्न बाजार समिती तुम्ही बसल्या यांचे सर्व खिडक्या, समोरचं गेट, आजूबाजूचा जो गिट्टी बोल्डर टाकले असतील याचे पैसे आजही संस्थेनं दिले नाहीत. दिले नाहीत म्हणजे ते प्रो प्रोसिजर मागं राहिली आणि हे सर्व उधारीत करून तेवढ्या पैशात आपण आज ही संस्था चालू केली. योगायोग दर्यापुरात इतके मोठे कार्यालय असताना पहिलं बुकिंग इथं सामूहिक पारायणाचं झालं. म्हणजे इतका चांगला योग येणं हे काहीतरी काहीतरी गजानन महाराजालाच मान्य असं. पहिलंच पारायण आलं आणि ते म्हणे बुवा आमची बुकिंग घेता का, ते म्हणे बिलकुल. पहिलं पारायण झालं इथं सामूहिक. त्याच्यानंतर भजन स्पर्धा घेतल्या आपण शेतकऱ्याच्या. भजन स्पर्धा दोन दिवस दोन दिवस चालल्या. रक्तदान शिबिर घेतलं, भीम भीमगीत स्पर्धा घेतल्या, सामूहिक विवाह झाले, संत सेना महाराजांचा कार्यक्रम झाला, मुस्लिम समाजाचा कवी शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना अब्दुल कलाम आझाद, अहिल्यादेवी होळकर, वैराग्यमूर्ती संत गाडगे महाराज, कृषी मंत्री, शिक्षणचे जनक भाऊसाहेब पंजाबरावजी देशमुख, आजच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभेचे पाहुणे, आमचे नेते, दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय सुधाकररावजी भारसाकडे, आपल्या विभागाचे तरुण आमदार गजाननजी लवटे, दर्यापूर तालुका खरेदी विक्रीचे अध्यक्ष सन्माननीय गजाननरावजी जाधव, सन्माननीय आमचे मित्र प्रभाकररावजी कोरपे, आमचे नेते विक्रमसिंगजी परियार, आमचे मार्गदर्शक संजयभाऊजी बेलोकार, आमचे सहकारी कांचनमालाताई पाटील, दुसरे सहकारी बाळासाहेबजी वानखडे, राजूभाऊ वडाळ, डॉक्टर अभय गावंडे, सन्माननीय गजाननराव देवतळे, सन्माननीय आसिफभाई, सन्माननीय राजू पाटील केळकर, सन्माननीय सुनील पाटील डिके, सन्माननीय नितेशजी वानखडे, सन्माननीय.